ASHTI तालुक्यातील नांदूर विठ्ठलाचे येथे कृषी विभागाच्या वतीने जलसंधारणाच्या विविध कामाविषयी माहिती देण्यात आली. यामध्ये विद्यार्थी, महिला व शेतकरी सहभागी झाले होते. याबाबत अधिक माहिती अशी की, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या माध्यमातून करावयाची जलसंधारणाची कामे, त्यामध्ये deep CCT, compartment bunding, cement नाला बांध, नाला खोलीकरण इत्यादी व यापूर्वी झालेली कामे आणि नव्याने घ्यावयाची कामे याविषयी सविस्तर चर्चा व तांत्रिक नियोजन करण्यात आले. योजनेच्या जनजागृतीसाठी काढण्यात आलेल्या प्रभात फेरीमध्ये नांदूर गावातील पांडुरंग माध्यमिक विद्यालय, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यांचे विद्यार्थी यांनी सक्रिय सहभाग नोंदवून झाडे लावा झाडे जगवा, पाणी अडवा पाणी जिरवा या घोषणांचा मोठ्याने गजर करून गाव दणाणून सोडले. गावातील भजनी मंडळाने देखील विठुरायाच्या नावाचा गजर करत या प्रभात फेरीमध्ये सक्रिय सहभाग नोंदविला. बीड जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुभाष साळवे, उपविभागीय कृषी अधिकारी उद्धव गर्जे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका कृषी अधिकारी गोरख तरटे यांच्यावतीने या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यात आले. याप्रसंगी मंडळ कृषी अधिकारी प्रमोद खुटाळे यांनी हवामान बदलाचा शेती क्षेत्रावर होणारा परिणाम व त्यापासून वाचण्यासाठी करावयाच्या उपाययोजना, त्यामध्ये प्रामुख्याने जलसंधारणाची कामे, वृक्ष लागवड इत्यादी बाबींचे सविस्तर निराकरण केले. उपकृषी अधिकारी संदीप चाकणे यांनी महिलांचा शेती क्षेत्रातील सहभाग व महिला बचत गटांची भूमिका याविषयी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यासाठी गावचे सरपंच श्रीमती मंगल संजय विधाते तसेच सहाय्यक कृषी अधिकारी श्रीमती मंदा खराडे, आशा गोरे व इतर ग्रामस्थ यांनी सक्रिय सहभाग घेतला. उपकृषी अधिकारी अमोल राऊत यांनी पोखरा ही योजना न राहता पुढील काळात लोक चळवळ बनवून त्यापासून शेती क्षेत्रातील उपलब्ध साहित्याचा वापर करून व अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून उत्क्रांती घडविण्याविषयी शेतकरी बांधवांना आवाहन केले.
विठ्ठलाच्या उजव्या हातात कमळ असतं म्हणजे लक्ष्मी असते. ज्याच्या कराच्या उजव्या हातात लक्ष्मी आहे, म्हणजे नांदूरच्या उजव्या हाताला लक्ष्मी आहे. लक्ष्मी बसली म्हणजे नांदूरचं वैभव नेहमीच असंच पारंपरिक राहील अशी मी भगवंताकडे प्रार्थना करतो.
यावेळी संजय विधाते, उपसरपंच पप्पू गवळी, उद्धव विधाते, आनंद विधाते, पठाण, प्रगतशील कृषी उद्योजक शुभम विधाते यांच्यासह महिला, शेतकरी व ग्रामस्थ उपस्थित होते.
आता आमच्या तिन्ही अधिकाऱ्यांनी मला बोलायला काहीच ठेवलं नाही. मला अध्यक्षीय भाषण करावं असं वाटायला लागलंय, कारण पोखराबद्दल त्यांनी सगळं सांगितलं. योजना खूप सुंदर आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये 29 जिल्ह्यामध्ये 7961 गावामध्ये आपलं एक गाव नांदूर आहे.